अकोले तालुक्यातील मानिक ओझर गावातील काही ग्रामस्थांमध्ये आणि आमदार डॉक्टर किरण लहामटे यांच्यात बाचाबाची झाली आहे. मानिक ओझर रस्ता काँक्रिटीकरण आणि पेवर ब्लॉक बसवणे या कामाचे उद्घाटन करण्यासाठी आमदार डॉक्टर किरण लहामटे मानिक ओझर या ठिकाणी आले होते आणि या ठिकाणी काही ग्रामस्थांमध्ये बाचाबाची झाल्याचे व्हिडिओ दिसत आहे. यावेळी रागाने आमदार डॉक्टर किरण लहामटे हे निघून गेल्याचं व्हिडिओमध्ये दिसत आहे. मात्र त्यापूर्वी आमदार डॉक्टर किरण लहामटे यांनी कामाचे उद्घाटन केल्याचा व्हिडिओ देखील आता प्रसिद्ध झालेला आहे. मात्र बाचाबाची कशामुळे झाली हे अद्याप समजू शकलं नाहीये.
म्हणतोय म्हणजे काही सोपं आहे का? काही येडा बिडा मानिक ओझर समाजल्यात. त्यांचं मोठ्याला कुल, त्यांचा जग बुल, या नका सांगू तुम्ही. अहो रस्त्याचा पण गरम चौकांची ह्याच टायमाला येतात. आम्ही बोलितो त्या काय टायमाला काही येत नाही गरम चौकर ते. सरपंच बाई फक्त घर एक खुला नाही. मी असं पाणी देते, मी तसं करते, बोलूच नका. चला गरम पंचायत का चला. काला तू तोंडावर ना हात उतरी ते एक निवड्यापुरती गलोगर हिंडली म्हणा पाणी देते. तुला करा नको का येते काला म्हणायचं.
मुकुंद लहामटे. अरे मग ते चांगलं काय माहितीये का, चांगल्या कामासाठी ना
तुम्ही ना परत काम मागायचं नाही बाहेर.
पुढे थोड्यासाठी इकडे
तुम्हाला सांगतो, ह्या बायाला काय समजत नाही का? ह्या वाडीवर त्यांना पाण्याचा नुसता टाकी बांधले, अजून यांनी समजत नाही काय गरम चौकाला त्यांनी.
काय अरे ते इथं बोलायचं खास
ग्रामपंचायत बघायचं ना आता आमदारने.
गरम सभेला काही ठराव दिला त्यांचा आमच्या तर परत सगळं दडपायचं काम चालू आहे.
साहेबाला म्हणलं मजा नाही.
एकाच करा ना काहीतरी.
जे होतं ते होणार नाही, जे आहे ते नाही.
हा, ते नाही.
जे होतं ते होणार नाही, जे आहे ते होणार नाही.
एवढी फार समस्या जाऊन एवढी वंचित आहे.
येणार आहे कामाला.
किती दिवस झालं फसवायचं काम चालू आहे. नुसतं टाकी बांधले, तिला पाणी मारलं नाही, अशी फाटून गेले होती.
मग आपण हे सरपंच मेंबर निवडून देतो, यांनी ते काम करायला नको का?
मला काय म्हणायचे, इथला नारळ फोडून घ्या, नंतर बोला ना.
नारळ काय असं काही नारळ फोडी देत
राहू द्या पण अहो, करूच नका रस्ता, राहू द्या पण.
अरे त्या पाण्याचा पायाचा इकडे रस्त्यांचा पायाचा इथं पाणी पडला का गाळ व्हायचा हे नाही समजायचं. मंत्री आहे का संत्री आहे? गोदर गावाला आरामखोर म्हणतोय म्हणजे काही सोपं आहे का? काही येडा बिडा आणि गोदर समाजल्यात त्यांचं मोठ्याला फुलं त्यांचा जग बुल या नका सांगू तुम्ही. अहो रस्त्याचा पण ग्रामसेवकांच्या ह्याच टायमाला येतात. आम्ही बोलितो त्या काय टायमाला काय येत नाही ग्रामसेवकांचे. सरपंच बाई पडतं घर एक खुल्ला नाही. मी असं पाणी देते, मी तसं करते बोलत.